नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 8 वाजत आहे. आज 12 April. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ती अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर तसेच महाराष्ट्रालगतच्या उत्तरी भागावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. यामुळे राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होऊन बऱ्याच भागामध्ये आजही जोरदार पाऊस झाला आहे. आज रात्री आणि मध्यरात्री देखील काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इकडं नाशिक उत्तर महाराष्ट्रापासून तर इकडं दक्षिण महाराष्ट्रापर्यंत गोव्यापर्यंत एक हवेचे जोड क्षेत्र आपल्याला बनलेले बघायला मिळत आहे. यामुळे देखील आसपासच्या भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत आहे. काही ठिकाणी आज रात्री आणि मध्यरात्री वादळी पावसाची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत हा पाऊस नेमका कोणत्या भागांमध्ये बघायला मिळू शकतो. सध्याच्या स्थितीला निर्माण झालेल्या कमी दाबामुळे तापमानात मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी तापमानात घट बघायला मिळाली आहे ढगाळ हवामानामुळे, तर काही भागांमध्ये तापमान जैसे ते आहे. सध्याच्या स्थितीला आता रात्री दक्षिण भागामध्ये मित्रांनो पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता, सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी वारे बघायला मिळतील. या व्यतिरिक्त तुळजापूर, लातूर, उदगीर, देगलूर या परिसराचा दक्षिण भाग या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो आसपासचा जो परिसर आहे नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. हा अंदाज मित्रांनो मध्यरात्रीपर्यंतचा आहे. मध्यरात्रीनंतर काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे, सक्रिय होणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो इतरत्र मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर कमी असेल. विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. मध्यरात्रीनंतर उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, जळगाव आणि आसपासच्या भागामध्ये मध्यरात्रीनंतर काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जळगाव, एरंडोलचा एकदम कडेचा पूर्व परिसर, जळगाव लगतचा भाग, जळगावचा आसपासचा परिसर हलक्या मध्यम पावसाची शक्यता, वादळी वाऱ्यासह. जामनेर आसपासच्या परिसरामध्ये मलकापूर, मोताळा, खामगाव, इकडं बुलढाणा, अजंठा या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलकी गारपीट देखील बघायला मिळू शकते. अकोला आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात तसा पावसाचा जोर जरी कमी असला, मध्यरात्रीनंतर काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. वादळी वारे काही काही भागामध्ये बघायला मिळतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता जालना, पैठणच्या आसपासच्या परिसरामध्ये, परभणी, इकडं माजलगाव, बीड, बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हा पाऊस आहे, सर्वत्र नाही. दक्षिण भागामध्ये बीडचा दक्षिण भाग, केज, पेठ, बार्शी, तसेच इकडं तुळजापूर, लातूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. नांदेडच्या एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. ठिकठिकाणी मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो पहाटेपर्यंत हे पावसाचे वातावरण राहील. हेच पहाटेपर्यंत सकाळपर्यंत हेच वातावरण पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये पाऊस वाढेल. अकोला, बुलढाणा वगैरे या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे पहाटेपर्यंत. उद्या सकाळपर्यंत वाशिम, यवतमाळमध्ये सुद्धा ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिवच्या काही परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बीडच्या काही भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पावसाची शक्यता आहे. परभणी आणि हिंगोलीच्या देखील काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. वारे देखील बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त सकाळपर्यंत मित्रांनो नागपूर विभागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण होईल. सकाळपर्यंत अमरावती विभागामध्ये तसेच नागपूर विभागामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला उद्या सकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. हेच वातावरण आपण स्क्रीनवर बघू शकता. सकाळपर्यंत पूर्वेकडे सरकत जाणार आहे. त्यामुळे नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये उद्या सकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वारे या पावसामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.